नमस्कार, आज आपण साबुदाणा कस्टर्ड डेझर्ट बनवणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. आता तुम्ही तुमच्या मुलांना कधीही करून देऊ शकता आणि झटकन अशी होणारी रेसिपी आहे ही. तर चला आता आपण साबुदाणा डेझर्ट कस्टर्ड बनवायला घेऊया. आता आपल्याला साबुदाणा डेझर्ट बनवायचा ना, त्याच्यासाठी हा अर्धा कप मी साबुदाणा घेतलेला आहे. तो आपल्याला 2-3 वेळेला चांगला धुवून घ्यायचा आधी पहिला. आता हा दोनदा धुतलेला आहे. आता ह्याच्यात आपण आता अर्ध्या तासासाठी हे भिजत ठेवूया आपण. आता साबुदाणा आपण भिजत ठेवलेला आहे. आता हे अर्धा लिटर दूध आपण चांगलं उकळवून घेऊया. आता आपल्या दुधाला उकळी येते चांगली, तोपर्यंत आपण हे पाव चमचा, पाव ग्लास हा हे बघा आता उकळी चांगली आलेली आहे. आणखी 2-3 मिनिटं चांगली उकळी येऊन गेली, म्हणजे पाऊण हिस्सा दूध झालं पाहिजे आपलं. हे बघा आता आपलं होत आलेलं आहे घट्ट तेवढं. हे बघा आता दूध चांगलं आपलं उकळते, तोपर्यंत ह्यातले 2 ते 2.5 चमचे आपण आता साखर टाकून घेऊया. हे बघा आता दूध आपलं आटलेलं आहे, दूध आटलेलं आहे चांगलं. आणि आता हे आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊया ह्याच्यात. आता थोडं थोडं टाकायचं ह्याच्यात. आणि हे इकडं चांगलं हलवत बसायचं हे दूध, नाही तर खाली लागत राहतं ते. हे बघा आपलं झालेलं आहे आता हे. आता हे आपण थंड करून घ्यायचं पुरं. आता हे साबुदाण्यासाठी आता पाणी उकळत ठेवलेलं आहे. आणि आता साबुदाणे हे बघा चांगले भिजलेले आहेत चांगले. आता हे टाकून घेऊया आपण. आणि ह्या आता हे जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला हे चांगले फिरवत बसायचे, ते उकळून यायचे चांगले. आता साबुदाणे आपले चांगले उकळत आहेत, तोपर्यंत हे थंड झालेलं आहे. आता हे मी ह्याच्यामध्ये काढून घेते. आता हे अर्ध्या तासासाठी चांगलं आपण फ्रीजमध्ये थंडगार करून घेऊया. हे बघा आता मला 10 मिनिटं झालेली आहेत साबुदाणे शिजवायला. आता मी गॅस बंद करते आणि यातलं पाणी काढून घेऊया. आता याचं आपण पाणी काढून घेऊया सगळं.
आता साबुदाणे आपण जाड बारीक त्या हिशोबाने वेळ लागतो. तर ह्याला आपण थंडगार करूया. हे बघा, आता हे साबुदाणे मी काढून घेते. आणि आता हा सब्जा मी भिजत ठेवलेला आहे, अर्धा पाऊण तासाचा मी भिजत ठेवला होता, तो सुद्धा आपल्याला घालायचा आहे. हे बघा, आता चांगलं 1 तास फ्रीजमध्ये अतिशय छान झाले, घट्ट एकदम आणि थंडगार झाले. आता ह्याच्यात आपण हे साबुदाणे टाकून घेऊया. ते चांगलं आता पहिला फिरवून घेऊया. हे ह्याच्यात गेल्यावर संपूर्ण हे होतं, वेगवेगळे पार्ट सुटतात त्याचे. आता ह्याच्यात हे सब्जा होता तो आपण घालून घेऊया. हे बघा, आता चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काजू, बदाम आणि पिस्ता टाकूया. आणि आता हे फ्रुट्स टाकून घेऊया आपण. आता हे तुमच्याकडे कुठली अवेलेबल असतील फळं ती तुम्ही टाकू शकता. आता हे केळं टाकलंय, हे ॲपल टाकलंय, हे डाळिंब टाकले, हे ग्रेप्स टाकलेत आणि हे द्राक्ष टाकलेत. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आज मी तुम्हाला साबुदाणा डेझर्ट अतिशय पौष्टिक आणि हेल्दी हेल्दी अशी रेसिपी करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आता याला डेझर्ट म्हणायचं की खीर म्हणायची, हे तुम्ही पिऊन खाऊ शकता किंवा खाऊन पिऊ शकता. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.